अरे आज दोन दोन भाचे आले, या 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 या, बसा बसा. जवळ चहा पिता का जेवण करता? मामी आत्ता चालू, जरा थांबा ना, मामा संग बोलायचंय, मग सांगतो चहा प्यायचा का काय करायचं ते. बरं बरं तुम्ही बोला आणि मग मला ओ मला आवाज द्या, काय करायचं, चहा करायचा का जेवण करा, जेवणासाठी स्वयंपाक करायचा ते कसं काय सांगा. तब्येती ब- ब- बऱ्या आहेत का दाजीच्या, ताईच्या, अक्काच्या, दाजीच्या? तब्येत एकदम चांगली आहे मामा, सगळ्याच्या तब्येती चांगल्या आहेत. बरं मी काय म्हणतो, तुम्ही पाच मिनटं बसा, मी पाच मिनटात आलोच. सोनू, हां बोल मोनू. ऐक, मामाच्या पोरीसंग लग्न मलाच करायचं. हां हां आपण जरी समजा तू जरी मा सका मावस भाऊ असला तरी तू सांगा लागलो. ए बाबा, तिच्या संग लग्न मला करायचं. मी पाहे शेरवानी फिरवानी घालून आलो, जर सोयरीक झाली तर डायरेक्ट आताच कुंकू लावा म्हणतो मामाला घर घरातल्या घरातच. नाही मी करणार, नाही मी करणार, नाही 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 मीच करणार. मला मामी ज- जवाई जवाई करतात, तुला मामी जवाई जवाई करत असतील, मला मामा जवाई जवाई करतात. सांगितलं ना मी करणार, तुला सांगितलं ना मी करणार. माझ्या घरी काही कमी नाही, चांगलं तीन मजली घर बांधलेलं आहे, बारा एकर शेती आहे, मी प्रायव्हेट जॉब करतो, मोटरसायकल आहे, कार आहे, ट्रॅक्टर आहे, बुलेट आहे, सगळे आहे माझ्या घरी. माझ्या घरी कशाचीच कमी नाही. माझ्या घरी बी कशाची कमी नाही, मला सरकारी नोकरी आहे, माझ्या घरी बी चार मजली बंगला आहे, पाच एकर वावर आहे, सगळं कार आहे, ट्रॅक्टर आहे, बुलेट आहे, सगळं माझ्या घरी बी आहे. ऐक, त्याच्यातही एक आयडिया काढू आपण. मामाच्या पोरीसंग लग्न तुला करायचं, मामाच्या पोरीसंग लग्न मला करायचं, पण मामा मामी आणि ती मामाची पोरगी ज्याच्या संग लग्न करायचं म्हणत त्यानं लग्न करायचं, बाकी दुसऱ्याने शांत बसायचं. हाय का मंजूर? हो चाल मंजूर आहे, चाल मंजूर आहे, चाल. ते ज्याच्या संग म्हणत त्याच्या त्यानं लग्न करायचं, हां बाकीच्यानं दुसऱ्यानं त्याच्या वरातीत डंगचिक डंग डंगचिक डंग नाचायचं. डंगचिक डंग नाही, डंगळांग मचळांग डंगळांग मचळांग डंगळांग मचळांग डंगळांग मचळांग. ए पोरा, चहा पाणी घेतला का नाही? मामा चहा पाणी महत्वाचा नाही, तुम्ही बसा बरं, बसा तुम्ही, मी सांगतो तुम्हाला विषय काय ते. अरे बापरे, काय आईचा आहे तुमच्या दोघ्या दोघाच्या आईचा हिस्सा मागायला काय रे? <laughs> मामा आम्हाला हिस्सा गिस्सा काय नाही पाहिजे, आमच्या घरी खूप आहे देवाच्या दयाने, तुमच्या आशीर्वादानं. पण महत्वाच्या विषयावर तुम्हाला चर्चा करण्यासाठी आम्ही आलो. तुम्ही एक काम करा, मामीला आवाज द्या. ऐ सुगंधा, ऐ सुगंधा, काय म्हणता हो? अहो, ते पोरं काय म्हणतात ऐक, त्याला आधी जेवू द्या, जेवण बिवण करू द्या, चहा तर घेतलाच नाही त्यानं. मामी जेवण महत्वाचं नाही, एक विषय महत्वाचा आहे. हां तू सांग रे. नाही तूच सांग, सांग ना, तू सांग ना. मी नाही मी नाही तूच सांग. अरे कोणीतरी एक जण सांगा ना, आमची काऊन बीपी वाढवा लागले? हां जाऊ दे, मी सांगतो. मामा ऐका, आम्हाला तुमच्या पोरीसंग लग्न करायचं. हां दोघाले पण का?
अहो, दोघांना नाही मामा, दोघापैकी एकाले करायचं. हा अरे बाबा, पण आता तिच्या पसंत, तिची पसंत नापसंत पाहा लागेल ना. म्हणजे नवरदेव तिला पसंत आला पाहिजे, आमच्या दोघाला पसंत आला पाहिजे, आहे का नाही? पुढचं देवाणघेवाण, बोलणी, काय काय, म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या ना त्याच्यात. असं उठलं की कसं लग्न करायचं म्हणजे झालं का? मामा तुम्ही ऐकून घ्या, हे पण मी शेरवानी घालून आलो, झाली सोरी तर इथेच कुंकू लावून टाकू. हां, तर आमच्या दोघापैकी एकाला तिच्यासोबत लग्न करायचं. हां, तर मग कोणासोबत लग्न लावून देता तुम्ही सांगा. आता तुम्ही तर मला मामा, तुम्ही तर मला जवाई जवाई करून नेहमीच आवाज देता आणि मला फोनवर नेहमी जवाई जवाई मामी बोलतात. हां, तर आमच्या दोघापैकी कोणाला तुमची पोरगी देता सांगा. आ, तुमच्या दोघापैकी पण मी काय म्हणते जवाई, आधी बालीची आपण राय विचारू, ती काय म्हणते काय नाही, ती तुमच्या दोघापैकी कोण पसंत आहे हे पाहू आणि नंतर पुढचा कार्यक्रम ठरवू, आहे का नाही? आता हुंडा बिंडा त्याचा काही विषयच राहिला नाही. तसे तुम्ही दोघंही चांगले आहात, दोघाच्या घरी चांगले आहे. हां, बोलवा बोलवा बालील बोलवा. हॅलो बाई, कुठे आहे तू? अहो बाई, काम आहे जरासं, घरी पाहुणे आले. हा ये बरं लवकर. आली आली. बाकी तुमचं काय चाललं, काय म्हणते तुमची सर्व्हिस वगैरे मस्त आहे ना? हो मामा, एकदम चांगले. मी पुण्यात फ्लॅट घेतला सत्तावीस लाख रुपयाचा. हा, माझं पण चांगलं आहे मामा, मी संभाजीनगरमध्ये बत्तीस लाखाचा फ्लॅट घेतला मामा. अरे वा, चांगली प्रगती केली तुम्ही दोघांनी. पण तू जरासा केस काप कमी कर रे, ते केस काय ते चांगले वाटत नाही ते केस. अहो मामा, ती स्टाईल आहे, स्टाईल आहे ती. बरं बरं बरं, असू दे असू दे. ये रे बाबू, ती आली बाली आली. अरे तुम्ही दोघं पण सकाळी सकाळी? अगं बाई, ते तुलाच भेटायला आले. हा, मला भेटायला? काय अभ्यासामध्ये काय प्रॉब्लेम आहे का? नाही नाही, अभ्यासामध्ये काय प्रॉब्लेम नाही, तुझ्यापेक्षा लय हुशार हो आम्ही. थांबणार आहे, ती नाराज झाली की पुन्हा बसायला लागेल बोंबलत. ऐक बाली, प्रॉब्लेम काहीच नाही, पण आम्ही तुझ्या तुझ्याकडे तुझ्याकडे आमचं एक काम आहे आणि महत्त्वाचं काम आहे. हां बोला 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 बोला, काय काम आहे? बघ, आमच्या दोघा मावस भावाचं तुझ्यावर प्रेम आहे, म्हणजे आम्हाला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. दोघांना लग्न करायचं? अरे काय येडे बिडे झाले काय? पण अगोदर माझं ऐका. नाही नाही, तू तुझं काहीच सांगू नको, तू अगोदर आमचं ऐकून घे. हे बघ, तुला माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर ते सांग, आणि तुला याच्यासोबत लग्न करायचं असेल तर ते सांग. आमच्या दोघांपैकी तुला कोण आवडतं ते सांग. अरे मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हा हा आहे गोंड्या, आणि माझं या गोंड्यावर खूप प्रेम आहे. हो की नाही रे गोंड्या? हो हो, आमचं एकमेकावर प्रेम आहे आणि आम्ही दोघं लवकरच लग्न करणार आहोत. तीच खुशखबरी सांगायसाठी मी आई पप्पाला घेऊन याला घेऊन आई पप्पाकडे आले होते.
अरे रडू नका, रडू नका. आता तिची पसंत आहे, आपण काय करणार आहे? मामा, येतो आम्ही. दिल्या घरी सुखी राहा. हो, दिल्या घरी सुखी राहा. आणि हेकण्या डोळ्यात काय पाहिलं कोणाला ठोकतो? जाऊ दे, बेस्ट ऑफ लक. अरे चहा तर घेऊन जा. अहो जवाई, चहा घेऊन जा ना जवाई. गेले पाहिजे जवाई.